नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज तुमच्यासाठी मी स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आता आम्ही सगळ्याजणी मस्तपैकी शिप्राताईंच्या गाडीमध्ये बसून निघालेलो आहोत. कुठे निघालो ते तुम्हाला आता मी समोर सांगणार आहे, तसं तुमच्या लक्षात आलंच असेल. भरपूर दिवसाचा प्लॅनिंग सुरू होता की मस्तपैकी कुठेतरी एकदम शांत ठिकाणी आणि नैसर्गिक वातावरण भेटेल अशा ठिकाणी कुठेतरी जाऊन आणि मस्तपैकी टाईम स्पेंड करायचा, जेवण करायचं, मज्जा करायची, असा आमचा भरपूर दिवसाचा प्लॅनिंग चालू होता. बट ना आम्हाला तसं योग्य ठिकाण भेटतच नव्हतं, लक्षातच येत नव्हतं. भेटत होतं तर काही ना काही प्रॉब्लेम होते. बट मग आम्हाला भेटलं ते म्हणजे आनंद बाग, जे आमच्या घराजवळून अगदी जवळच आहे. तर त्यासाठी आम्ही तिथे जायसाठी निघालेलो. सगळ्यांनी मस्त मेकअप शेकअप तयारी वगैरे करून वन पीस घालून आणि आम्ही आलेलो आहोत आनंद बाग येथे. कर्तव्य मंगल कार्यालयाच्या मागच्या साईडनी आहे हे, वलगाव रोडवर आहे अमरावती येथे. तुम्ही अमरावतीचे असाल तर तुम्हाला काही जणांना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नसेल त्यांना मी पत्ता सांगितला आहे. माझ्या बोलण्यानुसार जर तुम्हाला समजला नसेल तर तुम्हाला आता मी जे बोर्ड दाखवलं त्या बोर्डवर खालच्या साईडनी पत्ता दिलेला आहे, तो तुम्ही तिथला स्क्रीनशॉट घेऊन आणि पाहू शकता. बस आता तुम्ही इथे बघितली ही आहे एंट्री. खूप हिरवीगार आणि खूप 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 भारी अशी ही एंट्री आहे. गेल्या गेल्याच आम्हाला ना सुरुवातीलाच खूप भारी वाटलं. बस गेल्यानंतर ना तिथे तुम्ही आता चूल बघितली, जसं ते चूल वगैरे सगळं ते जे तो जो माहोल आहे तो दिसला ना, तेव्हा समजलं की चला आज आपल्याला खूप मस्तपैकी जेवायला भेटणार आहे. आणि बस मुलं आपलं खेळायला लागले, कारण की मुलांच्या खेळण्याची व्यवस्था दादांनी मस्तपैकी करून दिलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही खूप सगळ्या रील्स काढल्या, खूप गप्पा केल्या, गेम्स खेळलो आणि त्यानंतर ऑर्डर केली. ऑर्डर येईपर्यंत परत मजा मस्ती केली.
निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं असं हे मस्तपैकी हॉटेल आहे आणि इथे तुम्हाला चुलीवरचं जेवण जेवायला भेटणार आहे. तसंच पुरणपोळी, रोडगासुद्धा इथे आहे. रोडगा आहे हे माहीत झाल्यावर तर माझी खुशी विचारू नका, डायरेक्ट नेक्स्ट लेवलला होती. बट तरीसुद्धा आम्ही ना इथली भाकर खाल्ली. भाकर खूप टेस्टी आहे, खूप खमंग आहे. तुम्ही एकदा भाकर खाऊन बघा, खूप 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 छान आहे. बस त्याच्यानंतर थोडंसं ऑर्डर येईपर्यंत परत थोड्याफार रील्स वगैरे काढल्या आणि नंतर आमची फायनली ऑर्डर आली आणि आम्ही जेवण करायला बसलो. आणि हे जे आहेत हे आहेत या हॉटेलचे मालक दादा. येऊन पर्सनली आम्हाला सगळ्यांना विचारत होते की जेवण कसं झालेलं आहे, आवडलं की नाही, काही कमी तर नाही आहे ना, काही आणखी हवं आहे का, अशा सगळ्या गोष्टी विचारत होते. तर खूप छान आहे. मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार की तुम्ही जर अमरावतीचे असाल तर एकदा नक्की जाऊन बघा, मज्जा येऊन जाईल. जेवण खूप टेस्टी आहे, खूप खूप टेस्टी आहे. तर असा होता हा आजचा छोटासा व्हिडिओ. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आम्ही खूप मज्जा केली, तुम्हीसुद्धा आता एकदा जाऊन मस्तपैकी मज्जा करा. भेटते उद्या, बाय.